अरे काल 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 त्या अक्षय शिंदेला गोळ्या घातल्या, त्या अक्षय शिंदेला मारून टाकलं. आणि मारून टाकण्याआधी या ठिकाणी भारत देशातले काही लोक म्हणायचे, अरे एन्काउंटर करा, मारून टाका, फाशी द्या. पण आता त्याला एन्काउंटर केलं आमच्या काही पोलीस बांधवांना. आमच्याच पोलिसाची बंदूक हिसकून आमच्याच पोलिसावर ताणायला लागला म्हणून मारून टाकलं. आणि एक गोष्ट सांगू का, अरे हा भारत देश आहे, इथं स्त्रियांच्या वाट जाणाऱ्याला मारल्याशिवाय सोडलं जात नाही. गोष्ट लक्षात ठेवा. तो महाराष्ट्रातलाच होता, परंतु आमच्या पोरींकडे वाईट नजरेने पाहिलं म्हणून त्याचा चौरंगा करणारा महाराष्ट्र हा ही गोष्ट लक्षात ठेवा. एक गोष्ट सांगू, काल त्या अक्षय शिंदेला मारलं तर काल मारल्याच्या नंतर आज काही लोक म्हणायला लागले, जे लोक काही दिवसापूर्वी म्हणायचे त्याला मारून टाका, एन्काउंटर करा, फाशी द्या, तेच लोक काल म्हणायला लागले त्याला का मारलं याची चौकशी करा. <laughs> अवघड आहे ना महाराज. एक गोष्ट सांगू, ज्या घरात भावा भावाचा वाद आहे तिथं कोणीही बोट घातल्याशिवाय राहत नाही, आणि ज्या घरात भावा भावाचं प्रेम आहे तिकडे वाईट नजर करून पाहण्याची कुणाची हिंमत होत नाही. मला हे सांगायचंय, अरे राजकारण राजकारणाच्या पातळीवर करा, राजकारण राजकारणाच्या पातळीवर करा, पण ज्या ठिकाणी आमच्या आई बहिणीचा सवाल उभा राहील त्या ठिकाणी सगळ्यांनी एकत्र येऊन त्याचा काटा काढा. याला महाराष्ट्र म्हणतात दादा, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून माझी विनंती आहे, त्याला मारलं ते योग्यच केलं महाराज. हा, मी तर म्हणतो त्याला लेट मारलं, ज्या दिवशी केलं त्या दिवशी त्याला गोळ्या घालायला पाहिजे होतं. तुमचं काय मत आहे? म्हणून विनंती आहे तुम्हाला, आज ज्या निर्णय जे निर्णय चांगले होतील त्याला सहकार्य करा. आणि एक गोष्ट सांगू, त्या नराधमाला खाऊ घालून त्याला जपून मोठं करून पुन्हा त्याच्यासारखे नराधम.